काय यावर्षी काही खरं नाही म्हणलं सोयाबीनचं. सोंगाचा राजा लयच खर्च लागू लागला ना. पस्तीस रुपये बॅग म्हणते उदळ्यात नाही. सांगा काय उरण म्हणलं माणसाले, आणि तीन चार चारचा आवरेज आहे. साहेबा मजाक नाही म्हणलं, कोरकू आणल्याशिवाय ताल बसत नाही आता.
तू आलंच खरं हाय उत्तम. अरे कोरकू शिवाय तालच नाही बसत ना. हा अरे का भावार आहे का काय आहे म्हणलं लेका बॅगीच्या पस्तीस रुपये म्हणल्यावर लेका काय भावात पडलं ते सोयाबीन. अबे हे पा मजाक नाही, वर्षभराची म्हणलं एका माणसाची मजुरी नाही निघत ते सोयाबीन. उत्तमदा शेतीत काही पडलं नाही राजा. काय मायची खटखट राजा, किती काही मेहनत करा माणूस म्हणलं जागच्या जाग्यावरच आहे ना. हा
अबे मग शेती नाही करत तर मग काय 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 ऑफिसात जातं का? हा ऑफिसात जातं का म्हणलं? म्हणलं का समजत नाही तुम्हाला म्हणलं, शेता पुरतच कशा नाही का?
अरे गावातलेच मजूर पाहिले पुरते, कुरकू आणणं का सौभाग्य आहे का राजा? हा? तेवढं कामाला लागेल ना गावात नाही. गावातल्या मजुरानं काय करावं मग? आपण जर म्हणलं बाहेरचा मजूर आणलं तर म्हणलं गावातला मजूर जगन कसं?
रमेशराव राजा गावातलं मजूर लयच माजला ना. अरे पाचशे रुपये रोजाला कमी म्हणलं रुपया नाही घेत ना. हा आणि काम करते का पोटातलं पण नाही हलदेत ना, जमत नाही ते म्हणलं. पा कोरकू आणल्याशिवाय म्हणलं गावातला मजूर सुधरत नाही. हो हा ते करायच लागते ना. काही चालतं सांगा म्हणलं, आपण धाव कोरकू घेऊन चाललेले.
उत्तमराव ऐकत जा जराशी, कुरकून फोरकूच्या मागं लागू नका राजा. गावातला मजूर आहे ना आपलं, आमचे तुंगे आहे तो म्हणजे तुम्ही का आमचा डाबका बसवता काय मग? हा खाव काय म्हणलं आम्ही?
काय खाव म्हणजे गोटे खा आणि माती खा, आम्हाला सांगता का? आमचा भरोशावर जन्म घेतला का म्हणलं? जरा जरा कमी जास्त करावं लागतं ना बॅगीतनी. पस्तीस रुपये बॅग राजा असते का सोंगाची? हा एवढं काय काय मेहनतचं काम आहे का म्हणलं ते? हा अरे मी काय म्हणतो, पुऱ्या गावातल्या म्हणलं कास्तकाराची तुंगेवाल्याची जरा मीटिंग घ्या, जरा असं म्हणलं कमी जास्त करून चालू द्या लागते. हा पैसा म्हणलं गावातला गावात राहायला पाहिजे ना, गावाच्या बाहेर जर म्हणलं पैसा जाईन तर अचानक कसं होईल? गाव म्हणलं कर्जबाजारी व्हायचं ना निकाल. हा मीटिंग म्हणलं क- काही घ्यायची ते ठरवून घ्या, काय बोलास ते बोलतो ना मी, सांगतो ना म्हणलं दोन्ही पार्ट्याला समजावून सांगतो. आता मला का वावर का कमी आहे का? हा चाळीस पन्नास एकर वावर आहे म्हणलं, मला तर एकट्याला कुरकू आणता येते, एकटा आणतो कुरकू. हा आणि नेऊ नाही घालतो.
अहा जमत नाही बंडू भाऊ ते. मागच्या वर्षी पाहत ना का राजा? हा मागच्या वर्षी मीटिंग घेतली नाही का आपण त्या मजुरीविषयी? जमत नाही ना. हा यायले म्हणलं मजूर आले, जराशी मजुरी कमी जमत नाही राजा. हा सांगा काय करा, जरासं म्हणलं समजूतदारपणा कोणातच नाही ना. एकदा वर्षी म्हणलं हुद्या कुरकू युद्ध गावात म्हणलं पाहूनच घेऊ या मजुरायचं.
मारतले का गावात जर कुरकू आले तर आपला तुंगा जाग्यावरच बसते. दोन तीनशे कमी करून टाका लागन बॅगीवर आणि कामं घेऊन घ्या लागन म्हणलं निका. अरे आपल्याला का स्वतः काम करावं लागते का? मजूरच काम करते. मजुराशी बोलून घ्या लागन आज आणि पाहा लागन म्हणलं काहीतरी जुगाड बसवा लागते रे. बरं मी काय म्हणतो उत्तमराव, ते मीटिंगचं पाहू ना मग काय होते तर. कास्तकाराची म्हणलं मजूर आले म्हणलं एका जागी बोलावून घेऊ आणि पाहू मग काय कोणता भाव ठरवायचा आणि काय ठरवायचा ते. पण ते कसं आहे मजूर लोक म्हणलं ऐकणारच नाही है ना, असं पाहा लागन मग आता काय होते तर. हे पहा, मी काय म्हणतो मीटिंग जर म्हणलं घेसान तर गावात भांडण वाढते म्हणलं आणखी. आपापल्या हिशोबानं करा काय आहे ते. हो, ज्याच्यात म्हणलं दम आहे तर सोयाबीन सो- सोंगाले मजूर सांगन, नाही तर म्हणलं घरी सोंगन.
हो चालते तसंही बी, ज्याच्यात दम आहे ते सांगा मजूर, नाही तर सोंगत बसन घरी. आपल्याला काय करावं लागते? आणि चला होऊ द्या मग, पाहून घेऊ चालले. अरे आपण का मांगा येतो का राजा? हा अरे पन्नास एकराचा कास्तकार राहू म्हणलं मी. हा का काय या कोरकुच्या भरोशावर थोडी शेत्या करतो काय आम्ही? हा देऊ म्हणलं आम्ही पस्तीसशे नाही चार हजार रुपये बॅग देऊ.
असं हेच तर पाहिजे होतं आपल्याला. थांब ना, चार हजार रुपयेच बॅग घेतो ना तो. अगं नाही का रामलाल, मला मजूर कोणा सांगितलं होता सोयाबीन सोंगाले?
मजूर काय तर आपलं पिंट्याची गँग सांगितली ना.
कायच करावं बाबा, दुसरा मजूरच नाही भेटला का बे तुले? अबे लय धिंगाणा करते म्हणलं ते. मागच्या वर्षीला का तिलाच माझ्या सोयाबीन दिलं होतं माझ्या सोंगाचं. काय काय सर्व निघाला ले का? हा? चार कट्टे सर्व निघाला.
च्या मायाची कटकट काय सांगू राहिले, चार कट्टे सर्व निघाला म्हणता.
अबे हो ना लेका रामलाल, तुम्ही का मजा करतो का मी? अरे हो ना लेका, का मजा करू राहिलो का बाबा? अरे दोन एकरात जर म्हणलं चार कट्ट्याचा सर्व निघाला तर काय करावं? हा गरीब मजुरानं काय करावं म्हणलं?
नाही नाही, यायच्या मागच राहतो ना मी, यायले सोडतच नाही म्हणलं. हो माया दोन एकर होईपर्यंत आणि उचलेपर्यंत म्हणलं यायले सोडतच नाही ना.
अबे तू लाख नाही सोडशील बे, पण त्याचा हात ते सोडतात का? गले उचलताना म्हणलं त्याच्यावर ध्यानच ठेवावं लागते. हो नाही तर बा अर्ध तसंच ठेवते. बरं काय भाव दिला, काय बॅगेन दिलं म्हणलं?
त्याला दिला छत्तीसशे रुपये बॅगीनं.
मिळाले का छत्तीसशे रुपये बॅग? अबे रामलाल का म्याळ आहे का का तू? हा तू अचानक म्हणलं निकाल कास्तकाराला का भोगा लागू राहिलं, तूच होय ना विचार नाही करत ना पूस नाही करत का काही भाव सोयाबीन देऊन दिलं. हा सांग, पुऱ्या गावात नाही आता छत्तीसशे भाव खुलते म्हणलं. हो ते ते पुऱ्या गावात सांगन छत्तीसशेनं घेतलं, छत्तीसशेनं घेतलं, घे आता काय करतं? अबे जराशी म्हणलं विचारपूस करायची एखाद्या कास्तकाराले, काय भाव द्यायला पुरते काय नाही बा, काय भाव खुलता बा. हा हे बा तीन एक हजार रुपये द्यायला पुरलं असतं रे बा तुले. छत्तीसशेनं म्हणलं तुले पैसे नाही निघत रे बा सोयाबीनातून. कायच करावं राजा, निरा बया डोक्षाचे लोक आहेत या गावात.
राम राम म्हणलं मास्तर. मास्तर राम राम हो.
राम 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 राम. बोला काऊन उशीर? अरे किती वाळकोची राजा तुमची वाट पाहत बसलो इथं. आता येसान मग येसान कायच करा, याचा पत्ता नाही राजा तुमचा. हे आपलं रंगीला हे यायले दिलं म्हणलं आपलं सोयाबीन उदळ.
अरे ती मायची कटकट ऐकलं तर नाहीये ना. <laughs> अच्छा यायले दिलं का बाबा? यायले तर चांगलं वय तुम्ही, एक नंबर घ्या काय म्हणलं यायची. यायले म्हणलं आपण मागच्या वर्षी दिलं होतं ना. अरे बाबा हे बा लयच तापलं म्हणलं कामाचे माणसं. पुन्हा हे बा सांगायचं कामच नाही म्हणलं. आणि पुरं चक घेतात ना, चक घेते म्हणलं. सोंगते चक आणि ते जे असतात ना घरे घरे चक उचलते म्हणलं. हे बा सर्व पाहायचं कामच नाही ना.
च्या बहीण हे काऊन पलटी मारत आहे म्हणा. अबे अं, आता तर म्हणे रे तू अं, हे.
ते पा चुप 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 ना, मुका बस ना. तुला म्हणून सांगितलं का तू आपलं काय पुऱ्या गावाला सांगतो का? हा <laughs> एक नंबर आहे गँग. अबे मी म्हणतो ना बा दरवर्षी म्हणलं येईल सोयाबीन देत जाय तू, एवढं फटाफट सोंगतेत म्हणलं आणि पुरं चक घेतात ना. <laughs> मस्त आहे गँग हे.
काय का बुडा कायची चोपडी लावत आहे म्हणलं रामलाल मास्तरले.
चोपडी? हे आपल्याला काय चोपडी थोपडी लावा लागते बे कोणाले?
काय मा गँग विषयी सांगितलं का काही रामलाल मास्तरले?
काय म्हणलं माझ्या गँग विषयी काही सांगितलं का म्हणलं रामलाल मास्तरले?
तुझ्या गँग विषयी? हे आम्ही काय बोललो बे तुझ्या गँग विषयी? आमचा विषय आहे वावराचा, वावर घ्यायचा विषय चालू आहे. रामलाल मास्तर म्हणते वावर घेतो म्हणते, तर त्यानं जरा म्हणलं चला बा पाहून घेऊ एखादा वावर कोणाचं जर इकडे असेल तर म्हणलं पाहता येते, जराशी म्हणलं मदत करून दिला रामलाल मास्तरले.
बापा लेका रंगीला बुडा तर भल्लाच नालायक आहे का? आता मला या पिंट्याविषयी एकाचे दोन सांगू राहिला आणि लगे आता पिंट्याची तरफदारी सुरू केली. बापा लेका या बुड्यापासून लेका वाचून राहा लागते रे बा. बरं चाल ना पिंट्या, झालं असं तर किती वाळकूची लेका तो आली इथं वाट पाहू लागलो. तुला म्हणलं कोणाला घेऊन जा वावर दाखवाले. हा सांग का तो मला बोलावलं. एक तर म्हणलं माली तब्येत नाही राहत बराबर, आणि त्यात म्हणलं लगा एवढा उन्हीत मला बोलावलं तो. सांगा काय करा. आणि म्हणलं त्या बाकीचा मजूर कुठं आहे रे? त्या दोघं जण हा म्हणलं तुम्ही.
मास्तर मजूर गेलाय म्हणलं वावरात, तिकून पाठवलं कवटर रस्त्यानं, आतापर्यंत राहिला का राजा? हा आता आम्हाला तुम्ही इकून बोलावलं म्हणून आम्ही आलो इकून. तिकून पैदल तर रस्ता चांगला आहे ना, इकून आता तुम्हाला कसं आहे बैल घडी तुम्हाला इकून या लागते. आतापर्यंत मी तर म्हणलं बा पातीवर बसलाय असं म्हणलं बाया.
बाप्पा पोचले लगे मजूर वावरात नाही?
हो मजूर गिजूर पोचलं, तिकून पाठवलं मी आता शिवाडीनं. आता हे तुम्ही इकून बोलावलं ना आम्हाला बिनकामी, आमची राजा एक एक पात लागत होती ना.
बरं मी काय म्हणतो रामलाल, तुम्ही या म्हणलं आता, मी जातो घरी.
बरं ठीक आहे ना रंगीला, ये मग तू. फक्त मी काय म्हणतो पक्याला म्हणलं जरा म्हशी किसीले वरण टाकायला लावतो बरं, दोन एक दिवस एवढं काम कर म्हणा माया, काय ते मजुरी तुला देऊन टाकीन म्हणा.
बरं बरं ठीक आहे ना, सांगतो ना त्याले. चला येतो मग.
चला आपण निघा मग.
मास्तर मी काय म्हणतो, बुडगं काय म्हणे म्हणलं?
पिंट्या त्या बुड्याच्या मागं लागतं का ले का? हा बुडा धरणीत आहे का ते? अबे ते कोणाचं धुणं धुते ना, त्याले फक्त म्हणलं माघारी फाता पाडायचं सांगणं, त्याशिवाय काही जमतं का त्याले? हा बरं तू सांग, म्या जर त्याचं ऐकलं असतं तर तुला तुंगा सांगितलं असता का? आणि तुला तुंगा का आजचा सांगतो का मी? हा जमानाचा सांगतो ना. मला म्हणलं तुझ्याशिवाय दुसऱ्यावर भरोसा नाही ना. फक्त माय म्हणणं एकच होतं बा की समजा बॅगेचे छत्तीसशे नव्हते घ्यायला पाहिजे तो, असं म्हणून राहिलो.
छत्तीसशे? हुड हो, छत्तीसशे कायला म्हटलं राजा, बत्तीसशे रुपये. ऐकण्यात चुकी झाली तुमची काहीतरी.
अच्छा तरी तर म्हणलं का छत्तीसशे बॅग म्हणलं कुठंच नाही. आणि म्हणलं पिंट्यानं आपल्याला बॅगेचे छत्तीसशे मागतलेच कसे काय? ऐकण्यात काहीतरी चुकी झाली का पिंट्या मायच्यान बा.
बरं चला चला बरं आपण लवकर. नाही बाई, मजूर पाहिजे होतं म्हणलं आपल्याला. आठ बॅग आहेत माझ्या सोंगाच्या, म्हणजे उदळ द्यायचं का कसं काय ते समजा मग सांगून द्या. मग तुम्ही उदळ म्हणसान तर तुम्हाला उदळ देऊ आणि रोजानं म्हणसान तर तुम्हाला रोजानं देऊ, तुम्ही म्हणसान तसं. आता काय सांगू बापा उत्तम भाऊजी, सकाळपासून म्हणलं चार पाच कास्तकार येऊन गेले तर हा इमलाबाई आमचं घ्या आमचं घ्या, हो आमचं सांगून द्या आमचं सांगून द्या. सांगा कोणा कोणाचं सांगता काय काय निकाल का कामात घेऊन ठेवता, सोंग नाही झालं पाहिजे आपल्याकडून. उत्तम भाऊजी म्हणलं बा दुसरं कोणतरी पहा म्हणलं, आम्ही लय वावरा घेतलेला आहे तर शंभर बॅगा आहेत घेऊन, सांगा काही सांगता? बापाले का शंभर बॅगा घेतला म्हणता? <laughs> आता तर पैसाच पैसा आहे बाबा. हा दिवाळी तर चांगली जमते आहे म्हणलं इमलाबाईची. कायची दिवाळी आहे बापा उत्तम भाऊजी, माया गट फिडू फिडूच परेशान हा बापा मी तर.
गट काढल्यावर तर मग फेडाच लागेल ना, लोकांचा पैसा का हरामाचा आहे का?
अय बाबन्या, हरामाचं पाहिजे नाही म्हणलं आम्हाला. हा घामाचं खाणारे माणसं आम्ही, मोठा सांगू राहिला पैसे काढले तर फेडा लागेल ना. एक तरी म्हणलं माही किस्त बाकी आहे काय इतर म्हणलं तर साहेबाले गटाच्या. हा
<laughs> <laughs> अरे काय वहिनी, मजाक होईना वहिनी. हा तुमची मजाक का पहिल्यांदा करू राहिलो का? मला माहित आहे ना, मला तुम्ही गट काढून दिलता ना, मापाशी पैसे नाही राहतो, तुम्ही घरून किस्ता भरे ना वहिनी. काय बाबा काय आहेस करा.
अरे त्या गटाचा जाऊ द्या राजा चुलीत, ते पहा ना पहिले आठ बॅगाचं काय करायचं तर घ्यायचं का नाही घ्यायचं तर.
अरे आता होते का रे बा, शंभर बॅगा घेतलेल्या आहेत ना, का का बॅगाच घेऊन ठेवता का आणि याचं सोंगता काही कर झालं म्हणलं त्याचं त्याचं या दोन दिवसात सोंगा लागते, ते कुठं म्हणलं घ्यायला पुरते ते, नाही तर काय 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 जरा घेऊनच ठेवसा असं का कास्तकार मारतील ना आपल्याला. बरं तुमच्या किती बॅगा झाल्या सोंगून शंभरातल्या?
आणखी हातही नाही लावला म्हणलं, शंभरातली एकही बॅग व्हायची आहे बा, उद्यापासून म्हणलं सुरुवात आहे सोंगाची.
मग पहा ना आपलं घेऊन टाका ना तेवढं. नाही रे पक्या, ते झोपडपट्टीतला बा येतो म्हणत ना सोंगाले, जरा विचारून पाहायचं बरं त्याले.
ते बाया का ते तर कालच भेटला तर मला म्हणत ना ते येतो म्हणून आम्ही कोणाचा होका घेत नाही म्हणे, आम्ही तुमच्याच संग राहतो म्हणे बा.
माय मग जमते ना भाऊजी तुमचं, या दोन तीन दिवसांनी काढून देतो. बरं चालते ना मग. बरं गावात काय बॅग चालू आहे म्हटलं?
छत्तीसशे चालू आहे बा, छत्तीसशेने घेतला तर आम्ही.
काय छत्तीसशे मेलाले का? अरे बाप रे बाप, अरे का छत्तीसशे असते का म्हणलं बॅगीचे भाव? सोयाबीन दिले का पस्तीस रुपये क्विंटलचे भाव आहे, आणि म्हणलं तुम्हाला एक बॅग सोंगाचे छत्तीसशे रुपये सांगाले का? कायच करा म्हणलं, कास्तकाराले आत्महत्या करायचीच पाहिजे ना. बस बाबा कोण घेतली मी छत्तीसशे रुपये गावातली बॅग सांगू राहिलेले का भाववारी तुम्ही छत्तीसशे रुपये कोण घेतली सांग बरं मला. अरे उत्तमराव राजा आता मास्तरचं घेतलं म्हणते ना छत्तीसशे रुपयानं, म्हणून सांगू राहिलं तुम्हाला. गावात म्हणलं जे भाव निघेल ते भाव तर देसा ना आम्हाला, आम्ही का शिल्लक मागतो का राजा काहीतरी तुम्हाला? आणि तुमचं म्हणलं का पहिल्यांदा सांगू राहिलो का आम्ही? छत्तीस रुपये भाव आहे म्हणलं बॅगीचे, पा ऐका म्हणलं तुम्ही तेच भाव निघणार आहे. हो पहा नाही तर आपलं बाजारच्या दिवशी मग समजतेच ना काय भाव गेला तर.
अरे बाबा मास्तरच्या मागं लागायला पुरते का? मास्तरच्या म्हणलं गोळ्या झालेल्या आहेत, छत्तीस रुपयाचा म्हणलं बॅग दिली मजूर राहिली तर म्हणलं सोयाबीन काय भाव विकाव मग? हा आणि म्हणलं त्यातला नफा कसा काय काढावा शेतीतला? काही राजा एक आपला छत्तीस रुपये बॅग असते का राजा सोंगाची?
बरं तुम्हाला सांगणार कोण आहे छत्तीस रुपये बॅगने दिलं म्हणून? बाबा स्वतः मास्तर सांगे ना बाबा आमच्या घरी येऊन, मग छत्तीस दिला म्हणे बाबा पिंट्याले चांगला सांगते का नाही तर सांगा म्हणे मामाला, नाही तर सौदा कॅन्सल करतो ना म्हणे.
आम्हीच म्हणलं त्याले पिंट्याचा तुम्हाला चांगलाच काम करते म्हणलं, ते काही धिंगाणा करणारे लोक नाही आहेत म्हणलं. हा त्याला जाणीव आहे ना म्हणलं कास्तकाराची, काऊन का म्हणलं निकालच कास्तकार आहे त्यातनी, दोन दोन तीन तीन एकर वार म्हणलं सर्वच पाहिजे आहे.
अरे मास्तर तर म्हणे तुम्हीच घ्या म्हणे बा, शंभर शिल्लक देतो म्हणे.
या रामलाल मास्तरच्या भोसडच्या लेकानं पुऱ्या गावात आग लावून लावली. बरं मी भेटतो म्हणलं पाहिलं मास्तरले, मग बोलतो बा तुमच्या संग.
फक्त लवकर सांगा म्हणलं काय होते तर मग, आणखी म्हणलं सात आठ बॅगा जर आल्या म्हणलं घेण्यात तर मग तुमचं घेऊ शकत नाही बा, मग पायजा कोणाला देतात?
पाहता येतो मग, नाही तर मग हार्वेस्टरनं काढून घ्या लागल. पण धिंगाणा होते बा हार्वेस्टरनं, पुरत नाही ते एवढं राजा. आपण म्हणलं वर्षभर पिकाले जपतो आणि काय म्हणलं त्यातनी सर्वांच्या कमी नाही येत ना हार्वेस्टरचं काढलेलं निकाल तर सर्व फुटून जाते म्हणलं हार्वेस्टरनं. अरे बाबा पण ते या सोंगण्यापेक्षा पुरते ना, टेन्शन नाही. पंधराशे रुपये एकर आहे बस, म्हणजे अर्ध्याला अर्ध्याला फरक आहे ना, ते पुरते म्हणलं काही बी, आणि लोचे नाही गंजी काळाच काम नाही म्हणलं. हो आता ते आहे म्हणा, पहा ना तुमच्या हिशोबानं कसं होते तर. हा सांगा मग आम्हाला. बरं बरं बरं. या मास्तरच्या जास्त मागं नाही लागता येत, मास्तर म्हणलं म्याळा जरासा.
अहो पण हिमला आता म्हणलं त्यानं मला स्वतः सांगितलं ना छत्तीस रुपये बॅगेन दिलं म्हणून पिंट्याले.
अरे तर पक्या बैरा आहे म्हणलं ते. हा, त्याच्या म्हणलं ऐकण्यात जरा फरक पडला असं. हो ना, सांगता येत नाही त्याचं काही.
च्या मायची खटखट, असं आहे का?
हं, नाही तर काय तर.